नमस्कार मित्रांनो, मी आहे सौरभ रागोर्ते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे वंदे भारत एक्सप्रेसमधील खास सुविधा, प्रवाशांसाठी दिलं जाणारं फूड बॉक्स. या प्रवासात आपल्याला मिळतं नाश्ता, स्नॅक्स, लंच, चहा, कॉफी आणि डिनर. डिनर तर मी घेतलं नव्हतं, फक्त लंचपर्यंतच होतो मी आणि स्नॅक्स घेतलं. तर आज आपण एक एक करून या सगळ्या बॉक्सचा अनुभव घेणार आहे. तर चला सुरू करूया. तर सकाळी मला माझ्या मित्रांनी मयूर यांनी सोडून दिलं pune स्टेशनला. त्यानंतर मला वंदे भारत दिसली प्लॅटफॉर्म नंबर 6वर. बस ट्रेन जेवढीच बाहेरून सुंदर आहे तेवढीच आतून पण सुंदर आहे. तर <clears throat> बसलो मी सकाळी सकाळी. सकाळी 6:15ची 6:25ची ट्रेन असते ही, तर संध्याकाळी 6:25लाच nagpurला पोहोचवते. तर जर बस चढताच ऑटोमॅटिक डोअर सिस्टम आहे. तर असा आतमधला व्ह्यू आहे जो आपल्याला बॅग अशा वरती ठेवता येतात. सीट पण खूप कम्फर्टेबल आहेत. माझी नॉर्मल सीट होती. माझं या सीटचं तिकीट होतं माझं 2025 रुपीज. आणि कॅमेरे लावले प्रत्येक ठिकाणी, बाहेर दरवाजात पण कॅमेरा आहे, आत पण कॅमेरा आहे. आणि इथे वॉटर सिस्टम आहे, कोल्ड आणि हॉट वॉटर दोन्ही आहे इथे. याच्याच बाजूला ओव्हन पण आहे. पूर्ण जेवण पहिले गरम होतं आणि नंतर सर्व केलं जातं सगळ्यांना. त्यानंतर मी गेलो वॉशरूममध्ये. तर वॉशरूमचा पूर्ण व्हिडिओ काढलेला आहे मी. तर वॉशरूममध्ये प्रत्येक सुविधा आहे. म्हणजे इतकी स्वच्छता मी कोणत्याच ट्रेनमध्ये बघितलेली नव्हती आजपर्यंत. इतकी स्वच्छता वंदे भारतमध्ये मी पहिल्यांदा बघितलेली आहे. वॉशरूमपासून पूर्ण क्लिनिंग आणि <clears throat> mirror पण खूप क्लीन आहे. वॉश बेसिंगपासनं, हँडवॉशपासनं सगळ्या गोष्टी आहेत तिथे. इथे धूम्रपान करता येत नाही, नाहीतर डायरेक्टली TC हाकलून देते. तर असा हा टॉयलेटचा व्ह्यू होता. त्यानंतर मी बाहेर पडलो आणि त्यानंतर माझी ट्रेन सुटली 6:25ला बरोबर. त्यानंतर आधीच स्पीड तर नाही पकडत, पण हळूहळू ट्रेन सुटलेली आहेत. आणि त्यानंतर मला हा लहान मुलगा दिसला, माझ्या पुढेच होता हा. खूप खेळलो मी त्याच्यासोबत, समोर दाखवतोच तुम्हाला मी. त्यानंतर सगळ्यात पहिले भेटते आपल्याला वॉटर बॉटल. ही पूर्ण वेळ भेटत राहते, तुम्हाला जितकं पाणी पाहिजे तितकं तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर येतं चहा कॉफी. तर तुम्हाला चहा पाहिजे असेल तर चहा भेटतं, कॉफी पाहिजे तर कॉफी भेटतं. त्याआधी आपल्याला न्यूजपेपर भेटला आहे महाराष्ट्र टाइम्स. तुम्हाला इंग्लिश पाहिजे तर इंग्लिश पण भेटतो, मराठी पाहिजे तर मराठी पण भेटतो. ठीक आहे. नंतर आम्हाला टी पावडर आणि बिस्किट भेटलं आणि चहा कॉफी पण भेटतं.
कॉफी पावडर पण आहे. आणि मग एक हॉट वॉटरचा तो ग्लास देतो आणि त्यामध्ये आपण चहा पावडर मिक्स करून आपण चहा पिऊ शकतो. टेस्ट म्हणजे तुम्हाला एकदम येवले चहासारखी तर नाही भेटणार, पण चहा पावडरची टेस्ट कशी असते तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. तर आपण बस थोडंसं मन मारून आपण हा चहा पिला, मसाला चाय म्हणतात त्याला, चहा पिला. आणि प्रत्येक प्रत्येक स्टेशनवरून हे म्हणजे जेवण घेतात आणि नाश्ता घेतात, तर सगळं काही पुण्यावरूनच लोड करतात असं नाही आहे. आणि त्यानंतर येतो नाश्ता. एका तासानंतर नाश्ता आला. नाश्त्यामध्ये होतं अमूलचं बटर, जाम, 2 ब्राऊन ब्रेड, उपमा होता आणि आलूची वडी होती. ठीक आहे, सगळं टेस्टी होतं यात. आणि सीटला बाजूला एक बटन आहे, त्याने आपण सीट मागे पुढे करू शकतो. त्यानंतर आम्हाला परत चहा कॉफी भेटलं, तर आम्ही त्यानंतर कॉफी ट्राय केली. कॉफी पण चांगली होती. आणि हा लहान मुलगा खेळत होता, हा इतका आवाज करत होता दिवसभर की तुम्हाला काय सांगू. दोघंही लहान मुलं. मग त्या लहान मुलाने माझा गोप्रो घेतला आणि तो थोडा वेळ ब्लॉगिंग करत होता. तर तुम्हाला मी त्याचा ऑडिओ ऐकवतो
हेलो, कौन है?
Introduction they. My name is
Watermelon. My name is Ronaldo.
Complaint आ गई आपकी. देखो दीदी क्या बोल रही है. मस्ती करशील का? मस्ती करशील का? सॉरी म्हणून दे.
Hey, Messi.
चांगला सॉरी म्हण, हात
Messi.
Sorry म्हणून दे.
Handshake.
त्यानंतर आम्ही कोपरगाववरून पुढे निघालो. कोपरगाव एक छोटंसं पण गाजलेलं स्टेशन आहे. प्रवासी उतरतात, चढतात, खिडकीतून दिसणारी लोकांची धावपळ आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे बघत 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 मी पुढे निघालो आणि निसर्गाचा आनंद घेत घेत पुढे निघालो. मधात मला एक डोंगर दिसला, तर मला ट्रेकिंग करायची खूप इच्छा झाली होती. सो मी भरपूर ट्रेक केले आहे, तर मला ट्रेकिंगची खूप आवड आहे, तर त्यामुळे मला ट्रेकिंग करायची खूप इच्छा होती डोंगर वगैरे दिसल्यानंतर. आणि निसर्गाचा आनंद घेत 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 मी पुढं गेलो. त्यानंतर स्टेशन आलं मनमाड जंक्शन. सो मनमाड जंक्शनला पोहोचलो की ट्रेन थोडा वेळ थांबते. इथे गरमागरम चहा कॉफीची एक म्हणजे मजाच वेगळी होती, कारण इथे हलकासा पाऊस सुरू होता आणि ऊन पण होती. तर त्यामुळे जास्ती वेळ तर खूप वेळ ट्रेन थांबली नाही, पण ठीक आहे. त्यानंतर वंदे भारतची मला एक खूप चांगलं वाटलं की त्यांनी सर्व्हिस खूप छान दिली. ते जेवण आणून देतात किंवा जे पण ते खायला देतात, काही चहा कॉफी नाश्ता वगैरे, ते लगेच स्वच्छता करतात आणि लगेच उचलतात ते सगळ्या गोष्टी. मग मी ओव्हनजवळ गेलो, त्यांनी मनमाडहून जेवण घेतलं होतं पूर्ण सगळ्यांचं. तर हे सगळं जेवण आधी पूर्ण गरम करतात आणि त्यानंतरच ते सर्व करतात. तर मी तिथल्या म्हणजे कॅप्टनसोबत पण बोललो होतो, त्यांनी पण मला ते समजावून सांगितलं सगळं की आम्ही जेवण सगळं पूर्ण गरम करतो आणि जेवणची क्वालिटी एकदम छान होती. आणि हे वॉशरूम आहे दुसऱ्या साईडचं. मागे जे दाखवलं होतं ते मी एकदम एंट्रीला होतं आणि हे दुसऱ्या साईडचं वॉशरूम आहे, खूप छोटं आहे थोडं, पण हे पण खूप क्लीन आहे. म्हणजे जसं ते क्लीन आहे तसं हेच क्लीन आहे.
त्यानंतर आम्हाला आलं जेवण. आफ्टरनून मील आलं होतं. तर या आफ्टरनून मीलमध्ये मी तुम्हाला दाखवतो काय काय होतं. सगळ्यात पहिले मिक्स व्हेज होतं, ठीक आहे. 3 पोळ्या होत्या, दाल होती, त्यानंतर पनीरची भाजी होती, भात होता आणि गुलाबजाम होता. गुलाबजाम आम्हाला नंतर दिला आणि दही होतं आणि एक I think ketchup पण होतं वाटते. हां, केचप पण होतं. जेवण पण खूप सुंदर होतं. आणि त्यानंतर आलं जळगाव. जळगाव हे केळ्यांचं शहर आहे. इथे ट्रेन थोड्या वेळ थांबते आणि स्टेशन पण थोडं खाली खालीच होतं, पण छान होतं स्टेशन वगैरे सगळ्या गोष्टी. भुसावळ जंक्शन येतो. भुसावळ जंक्शन नंतर शेगाव येतं. शेगाव तर तुम्हाला माहीतच आहे की गजानन महाराजांचं प्रसिद्ध स्थान आहे. स्टेशनवर उतरताच भक्तिभावांचं वातावरण जाणवतं खिडकीतून. आणि इथे काय म्हणतात, डोअर एकदम ऑटोमॅटिक लॉक असतात, कारण तुम्हाला एकदम उतरता नाही येत आणि एकदम चढता पण येत नाही. त्यानंतर आफ्टरनून स्नॅक्स आला. आफ्टरनून स्नॅक्समध्ये होतं समोसा, अजून एक बिस्किट होतं आणि एक शेवचं पॅकेट होतं. आणि इथेच चहा कॉफी तर कंटिन्यू सुरूच असते. आणि त्यानंतर आला बडनेरा. बडनेरात आल्यानंतर असं वाटत होतं की थोडं आपण घराच्या जवळ आलेलो आहेत. तर बडनेरा हे अमरावतीचं मुख्य स्टेशन आहे आणि हे पण खूप स्वच्छ आहे. त्यानंतर पाऊस सुरू झाला. पाऊसचा आनंद घेत घेत, चहा पीत, कॉफी पीत, समोरच्या मुलांसोबत खेळत खेळत मी कसं तरी वर्धा जंक्शनपर्यंत पोहोचलो. आणि जर्नी कशी संपते हे समजत नाही तिथे काहीच, कारण की खूप मोठा प्रवास आहे. 12 तास ते आपल्याला पण एंगेज ठेवतात. त्यानंतर आलो मी ECमध्ये, एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये. एक्झिक्युटिव्ह क्लासच्या सीट फक्त मोठ्या आहेत, बाकी सगळं सेम आहे. खाली पाय ठेवायला पायदान आहे, ते पण थोडं अनकम्फर्टेबल वाटतं, कारण ते खालीवर खालीवर जातं त्यामुळे. त्याच्यानंतर चार्जिंग सॉकेट आहेत. <clears throat> Charging socket पण ते कंटिन्यू सुरू असतातच, त्याचं काही नाही. व्होल्टेज थोडा लो झाला की चार्जिंग सॉकेट बंद होतं, पण कंटिन्युअसली सुरूच असतात ते. आणि त्यानंतर एक मी थोडं समोरच्या सीटवर गेलो आणि तिथे जेवायला जर दिलं त्यांनी किंवा काही खायला दिलं तर कसं ठेवायचं, तर एक ट्रे टाईप आहे, हे आपल्या सीटला अटॅचच असते, पण क्वालिटी वगैरे छान आहे या सगळ्यांची. पण याची तिकीट असते 3500. तर आता तुम्ही बघा तुम्हाला कोणती तिकीट काढायची आणि कोणती नाही, मी तर नाही सांगू शकत. आणि हे होतं आपलं नॉर्मल तिकीट 2000वाली जी सीट आहे ब्ल्यू कलरची, ठीक आहे. याच्यात पण चार्जिंग सॉकेट आहे, सगळं आहे, सगळंच आहे, सगळ्या गोष्टी पूर्ण जशा प्रॉपर त्याच्यामध्ये जात तशा प्रॉपर सगळ्या सुविधा याच्यात पण आहे. छान वातावरण बनलं होतं आणि मी nagpurच्या जवळजवळ पोहोचलेलो होतो. त्यानंतर बुट्टीबोरी आम्ही पार केलं होतं सगळ्यांनी आणि मग शेवटी मी nagpurात पोहोचलो.
तर हा होता माझा pune ते nagpur Vande Bharat प्रवास. प्रत्येक स्टेशन, प्रत्येक थांबणं, प्रत्येक क्षण खूप खास होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. पुढचा प्रवास कुठल्या ट्रेनने आणि कुठल्या शहरात करावा हे पण नक्की सांगा तुम्ही. आणि पुढच्या प्रवासात पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. The Wanderer Saurabh. Thank you.